चिंतन करू. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा
विठोबा रखुमाई,
विठोबा
विठोबा रखुमाई,
विठोबा
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
आणि अशा प्रकारे या अभंगावर आपण चिंतन केले. या चिंतनामध्ये जे काही चुकलेलं असेल ते माझ्या बुद्धीचे दोष आहेत. जे काही चांगलं आहे ते गुरुवर यांच्या संतांचे चांगल्याचा अंगीकार करावा. वाईट असेल ते माझं मला परत द्यावं. चूक ही माणसाच्या हातून होते, जनावराच्या हातून काही चूक होत नाही. चुकलेलं असेल ते माझ्या बुद्धीचे दोष आहेत बरं का. त्यानंतर काल्याचे दोन अभंग होईल. पण तत्पूर्वी माझा एक तुम्हाला प्रश्न आहे. प्रश्न का आहे? कारण आतापर्यंत काल्याचे कीर्तन लय ऐकले, लय काले खाल्ले, म्हणून म्हणतोय. माझा प्रश्न काय आहे? माझा प्रश्न असा आहे, सर्वप्रथम या कलियुगामध्ये सर्वप्रथम काला कोणी, केव्हा, कोठे वाटला? रिपीट करू प्रश्न. कलियुगात सर्वप्रथम काला कोणी, केव्हा, कोठे वाटला?
कोणीच सांगायला
बोला, बोला, चुकलं तर चुकलं. जर उत्तर द्याल तर आत्ताच कीर्तन बंद करतो, उत्तर नाही भेटलं तर कीर्तन काही बंद नाही करत. हो. हा, लक्ष द्या. एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी. अभंग आहे ना? हा? एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञानदेव गोपाळासी लाह्या वाटी. ज्ञानेश्वर
माऊली,
महाराज.
ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
चला बाई.